हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? मजेत ना? मजेतच राहा. मी सुद्धा मजेतच आहे. तर आजचं थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल की मला आज कुठल्या विषयावर तुमच्याशी बोलायचं आहे. तर घर, मुलं आणि आपलं कुटुंब, त्यांची जबाबदारी सांभाळत असताना ॲज अ हाऊसवाईफ म्हणून आपण ना कधीकधी स्वतःला विसरूनच जातो ना. Selfcare करणं म्हणजे काही स्वार्थ नाही आहे की किंवा आपल्या घराकडे दुर्लक्ष होतं आहे असंही नाही आहे. तर सगळ्यांचं सगळं काही करताना ना आपण सगळ्यांना प्रायोरिटी देत असतो आणि स्वतःला मात्र ना सगळ्यात शेवटी ठेवतो. म्हणजे सगळ्यांचा आधी करतो आणि आपलं जे काही असलं ना ते वेळ मिळाला तर करू असं ठरवतो. आणि मग दिवसभर आपली धावपळ होते. रात्री कधी कधी लहान मुलं असले ना तर उशिरापर्यंत झोपसुद्धा होत नाही, थकवा येतो, चिडचिड होते. आणि हे साऱ्यांमध्ये ना तो चिडचिडपणा, तो थकवा आपल्या चेहऱ्यावरही कधी कधी दिसतो. आणि मग ना आपला आत्मविश्वाससुद्धा कमी व्हायला लागतो. कारण लक्षात ठेवा की रिकामं भांडणं हे दुसऱ्याला कधीही पाणी देऊ शकत नाही. Selfcare म्हणजे छोटासा एक वेळ आहे, त्यामध्ये चालणं असेल, तुमच्या आवडीचं एखादं पुस्तक वाचणं असेल, एखादं साँग ऐकणं असेल किंवा छोटंसं स्किन केअर असेल किंवा फक्त आणि ना दहा मिनिट शांत बसणंसुद्धा असू शकेल. आणि ह्या साऱ्या छोट्या छोट्या गोष्टींना तुमच्या शरीराला रिचार्ज करत असतात. आणि बघा बरं, मग असंच जर का एनर्जेटिक आपलं शरीर असलं तर, कारण की तुम्ही खुश ना तर घर खुश. म्हणजे नाहीतर आपली चिडचिड होते, आपण काहीतरी धडापड करतो आहे आणि खूप थकल्यासारखं वाटतं आहे आणि बस मग तो चिडचिडपणा घेऊन सगळी कामं करणार आणि मग कसली काय त्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आपण पसरवणार. कारण तर घर तर आपणच चालवत असतो ना, घराला कसं छान ठेवायचं हे सुद्धा आपणच ठरवत असतो. आणि मग आपणच स्वतः एनर्जी सगळ्या घरामध्ये अशी चिडचिड करून पसरवणार का? तर मग आपण जर का स्वतः खुश असलो तर सु तरच आपलं घरसुद्धा खुश राहील ना. म्हणून स्वतःसाठी वेळ हा ना नक्कीच काढावा. कारण कधी कधी असंही होतं का तुमचं की स्वतःसाठी वेळ काढला ना तर मनात येतं की आपलं घर मागे राहिलं का, आपले कामं मागे राहिली का, माझं हे काम राहिलं आहे, माझं ते काम राहिलं आहे आणि घराकडे दुर्लक्ष होतं का? तर अजिबात नाही. कारण तुम्ही स्वतःसाठी वेळ देताय म्हणजे तुम्ही घरासाठी गुंतवणूक करताय आणि ही गुंतवणूक तुम्ही स्वतःसाठी करता आणि घरासाठी. बघा कशी, तर तुम्ही स्वतःसाठी वेळ देताय, तुम्ही छान राहताय, तुम्ही खुश राहता, तुमच्यामध्ये पॉझिटिव्हिटी आहे, ती एनर्जी आहे, तीच तुमच्या घरामध्ये आ येणार आहे, तीच तुमच्या सगळ्या कुटुंबामध्ये पसरणार आहे, नाही का? मग दहा मिनिट, ॲटलिस्ट दहा मिनिट तरी सकाळी असो किंवा संध्याकाळी असो, ॲटलिस्ट दहा मिनिट तरी आपण मेडिटेशन केलं पाहिजे, ज्यामुळे ना आपलं मन खूप शांत होतं.
ते जरी नाही जमलं ना तर मग कुठलंही आपल्याला जी गोष्ट आवडते ना ती जर का आपण केली ना तर बघा आपल्यामध्ये ना एक वेगळ्याच प्रकारची एनर्जी येते आणि वेगळ्याच प्रकारचे चैतन्य आपल्या शरीरामध्ये येते की आणि आत्मविश्वाससुद्धा येतो. मेन म्हणजे आपण जी गोष्ट करतो ना, म्हणजे जी आपल्याला आवडते आणि ती गोष्ट आपण केली ना तर आपल्याला खूप छान वाटतं, भारी वाटतं त्यावेळेस. आणि मग आपल्याला दुसरं काम करतानासुद्धा ना आपल्याला तीच पॉझिटिव्हिटी फील होत राहते. म्हणून ना स्वतःसाठी ना मी टाईम काढायचंच. मी टाईम म्हणजे काय की दहा मिनिट ॲटलिस्ट स्वतःसाठी. मग त्यामध्ये तुम्ही पाच दहा मिनिट बाहेर चालायला जा किंवा काहीही करा तुम्हाला जे आवडेल ते. किंवा तुम्हाला जर छोटी मुलं असतील ना तर त्यांच्यासोबत ना असंच बाहेर पडा दहा मिनिट त्यांना घेऊन छानपैकी बाहेरचं वातावरण बघा आणि चार लोकांशी बाहेर जाऊन बोला, खूप छान वाटेल अशाने. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःची हेल्थकडे लक्ष द्या. हेल्थ केअर ना आपण खूप म्हणजे हाऊसवाईफ जे आहेत ना आपण आपल्या हेल्थकडे लक्षच देत नाही. सग घरातल्या ना कोणाला जरी ना काही थोडंसं लागलं किंवा आजारी असलं ना तर बापरे आपल्यालाच करमत नाही आणि स्वतःच्या हेल्थकडे मात्र आपण ना लक्षच देत नाही, बरोबर की नाही? तर मग ठरवा तुम्ही की दररोज ॲटलिस्ट दहा मिनिट तरी स्वतःसाठी काढाच आहे की नाही, बरोबर? तुम्हाला पडते का? जर पडत असेल ना तर माझ्या या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि एक शेवटचं सांगते की तुम्ही ना स्वतःवर प्रेम करा, कारण की तुम्ही ना त्यासाठी पात्र आहात, खरंच पात्र आहात. ॲज अ हाऊसवाईफ म्हणून ना आपण जे काही करतो ना घरासाठी करतो, ते एक प्रकारचं ना इतकं डेडिकेशननी करत असतो ना की तसं कोणीच नाही करू शकत. सगळ्यांचं सगळं काही करत असताना आणि मग आपली एवढी पण पात्रता असू नये का की आपण स्वतःसाठी थोडासा वेळ काढावा म्हणून. म्हणून स्वतःसाठी वेळ काढा. स्वतःसाठी वेळ काढणं हा काही स्वार्थ नाही आहे. स्वतःसाठी वेळ काढा, थोडं तरी स्वतःसाठी जगा. म्हणजेच तुम्ही जर का स्वतःसाठी खूप याने जगताय ना तर तुम्हालासुद्धा ही एनर्जी मिळेल की तुम्ही ना दुसऱ्यांसाठीसुद्धा जगू शकता आणि दुसऱ्यांसाठीसुद्धा काहीतरी करू शकता. आणि ना तुमच्याच नजरेमध्ये ना तुमची एक व्हॅल्यू वाढेल आणि तुम्हालासुद्धा छान वाटेल. चला बाय, भेटूया नेक्स्ट vlogमध्ये.